नमस्कार, आजची रेसिपी लिंबाचे गोड लोणचे. त्यासाठी मी इकडे दहा लिंब घेऊन ती स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतली आहेत. कोरडी केलेली लिंब त्याच्या फोडी तयार करून घेऊया. एका लिंबाचे चार तुकडे करून याप्रमाणे ते चिरून घेऊया. तयार केलेल्या फोडी एका भांड्यात घालून त्यामध्ये दोन चमचे जाड मीठ घालूया. एक चमचा हळद घालून हे चांगले मिक्स करून घेऊया. याप्रमाणे हळद मीठ घालून ते चांगले मिक्स करून त्यावर झाकण ठेवून ते चार दिवस फ्रीजमध्ये ठेवून देऊया. चार दिवसानंतर एका कढईत दोन चमचे तेल घालून अर्धा चमचा मेथीदाणे तांबूस रंगाचे भाजून घेऊया. भाजलेले मेथीदाणे साईडला काढून त्याची पावडर अथवा असेच वापरले तरी चालतील. मी इकडे असेच वापरले आहेत, पावडर न करता. दुसरीकडे गॅसवर एक पातेलं ठेवून त्यामध्ये अर्धा किलो गूळ घालूया. या गुळाचा आपण गोळीबंद असा पाक तयार करून घेणार आहोत. याप्रमाणे गूळ वितळला की त्याचे काही थेंब एका बशीत पाणी घेऊन त्यामध्ये घालावे. पाण्यामध्ये अशी गोळी तयार झाली की पाक तयार झाला असा समजावा. आणि नंतर यामध्ये हे मेथीदाणे, अर्धा चमचा हिंग, दोन चमचे कश्मीरी लाल तिखट घालून चांगले मिक्स करून घेऊया. फ्रीजमधून लिंबाच्या फोडी बाहेर काढून त्या मिक्स करून त्या पाकामध्ये घालूया. या फोडी मिक्स करून यावर झाकण ठेवून आपण एक वाफ येऊ देऊया. याप्रमाणे एक वाफ आली की झाकण काढून त्याचे पाणी आटेपर्यंत ते दहा मिनिटांसाठी शिजवून घेऊया. याप्रमाणे लिंबाचे गोड लोणचे तयार करून हे चपातीबरोबर अथवा डाळ भाताबरोबर सर्व करावे. Thanks for watching.